नमस्कार, मी कोमल. The झकास रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत अंडा मसाला. त्यासाठी 4 ते 5 अंडी मी उकडून घेते. त्यानंतर गॅसवर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ती उकडलेली अंडी सोलून मी ती आता तेलात फ्राय करून घेणार आहे. त्यामध्ये हळद, थोडंसं तिखट, मीठ हे सर्व टाकून मी आता अंडी फ्राय करून घेते. अंडी अशी फ्राय करून घ्यायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेलामध्ये थोडंसं खडे मसाले टाकायचे. त्यामध्ये तमालपत्र, जिरे, जे कोणते खडे मसाले असतील ते टाकायचे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, तो चांगला गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा. तो भाजून झाला की त्यामध्ये मसाले टाकायचे. कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर, हळद, किचन किंग मसाला सगळे एक एक चमचा टाकायचं. त्यानंतर ते पण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण वाटण टाकणार आहोत. त्या वाटणामध्ये मी एक कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण हे चांगलं भाजून त्याची बारीक पेस्ट केलेली आहे बघा, ती टाकली. ती पण चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. आणि आपण जी मग अशी फ्राय करून ठेवलेली अंडी ती पण टाकायची त्यामध्ये. ती पण एकदा फ्राय करायची, हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं गरम पाणी टाकायचं आणि सगळा मसाला जो लागलेला आहे तो सगळा मिक्स करायचा एकत्र आणि उकळी काढायची मस्त अशी. त्यानंतर त्यावर मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चांगली उकळी काढून घ्यायची. अशी तयार होते बघा अंडा करी. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मस्त लागते. तयार आहे अंडा करी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.